नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण इस्लामपूर येथे शेतकरी साहेबांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. ह्या प्लॉटला, हे खोडव्याचा प्लॉट आहे, बरोबर आहे. ह्या खोडव्याच्या प्लॉटला आपल्या AAMPL कंपनीचं ट्रीटमेंट किती दिवसापूर्वी केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट काय, आपण शेतकरी साहेबांचं नाव, गाव आणि प्लॉटविषयी संपूर्ण माहिती विचारा. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि हा प्लॉट किती दिवसाचा आहे, खोडवं लागण आहे, काय आहे, हे जरा कॅमेरा बघून मोठ्यानं सांगा.
माझं नाव मुसा अब्बास मोमीन आहे, गाव इस्लामपूर आहे, खोडव्याचा प्लॉट आहे, 20 गुंठ्याचा प्लॉट आहे हा.
ओके. याला साहेब आपण ट्रीटमेंट चालू केली होती AAMPL कंपनीचं, आपण आळवणी तुम्हाला ट्रीटमेंट दिली होती, ही किती तारखेला, काय लक्षात आहे तुमच्या?
ही सर्वसाधारण बघा, आम्ही 9 ऑगस्टला आळवणी सोडलेली होती.
पहिली आळवणी सोडलेली.
पहिली आळवणी सोडलेली होती.
त्यावेळेला जर बघितलं तर ऊसाची अवस्था काय होती?
त्यावेळेला ऊसाची अवस्था म्हणजे सर्वसाधारण 9-10 कांड्यावर ऊस होता माझा. आता मग ही आळवणी जरा सोडल्यापासून ऊसाला काळोखी आली, जाडी वाढी झाली आणि ऊसाची बेरं चांगलं आहे आणि त्यानंतर कांडी वाढ झालेली आहे.
टोटल आपल्या ट्रीटमेंट किती झालेत? 1, 2, 3 किती झालेत?
2 ट्रीटमेंट झालेली आहेत आता.
2 ट्रीटमेंट झालेत. म्हणजे 9 ऑगस्टपासून आज 15 ऑक्टोबर आहे, म्हणजे 2 ते 2.25 महिने झालेले आहेत. त्या 2.25 महिन्यामध्ये 2च ट्रीटमेंट या खोडव्यासाठी दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, जरा बघा इथं ऊसाची साईज बघा, काळोखी बघा, ग्रोथ बघा, अजून ऊसाला किती ग्रोथ आहे, उंची बघा. ह्याचं पेरे फक्त मोजूया किती कांडी ऊस होता त्यावेळेला, 7, 8, 10 कांडीच्या दरम्यान 10 कांडीच्या दरम्यान ऊस होता.
10 कांडीच्या आसपास, 9 कांडी होते त्यावेळेला.
होता. मला फक्त कांडी आणि माझं बोर्ड दिसून दे. आता ऊस किती कांडीवरती आपण बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि 24वी कांडी चालू आहे, बरोबर आहे. आणि एखादा ऊस आपण मोजूया इथं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 आणि 23, याला पण 24वी कांडी चालू आहे. हे जर का बघितलं तर ऊसाची जाडी, ऊसाची कांडीची साईज आणि ऊसाची अजून जर का ग्रीननेस बघितला तर अजूनसुद्धा कमीत कमी 5 ते 6 कांड्या हा जानेवारीमध्ये ऊस तुटणार आहे. त्यावेळी ज्यावेळेला हार्वेस्टिंग होणार आहे, आत्ता हा ऊस 23-24 कांडीवरती ऊस आहे, ज्यावेळेला हार्वेस्टिंग होणार आहे अजून यामध्ये 5 ते 6 कांड्या कमीत कमी आणि जाडी ह्याच्यापेक्षा डबल जाडी होणार आहे. अजून 1-2 ट्रीटमेंट बाकी आहे ती, त्या इथून पुढं 2 ट्रीटमेंट आपण करणार आहे. धन्यवाद.